नमस्कार. 30-35 वयोगटातील अनेक लोक आजकाल वाढलेलं BP म्हणून खरं तर OPDमध्ये दाखवायला येतात. अनेकांना भीती असते की आत्ताच BPचं निदान झालंय तर आपल्याला लगेच हार्टचा आजार आहे की काय, किंवा आता डॉक्टर आपल्याला ब्लड प्रेशरचा रुग्ण म्हणून आपल्यावर लेबल लावतात की काय, आणि त्यानंतर मग येणारी पथ्य, बंधनं, रिस्ट्रिक्शन्स याची बरेच लोकांना चिंता लागून राहते. खरं तर एखाद दुसरं BPचं रिडिंग जास्ती असेल तर आपण त्याला ब्लड प्रेशरचा रुग्ण आहे असं समजत नाही. नवीन क्लासिफिकेशन्सनुसार म्हणजे युरोपियन सोसायटी ऑफ कार्डिओलॉजी किंवा अमेरिकन हार्ट असोसिएशन आजकाल असं संबोधलं जातं की असिम्प्टमॅटिक Elevated BP, म्हणजे काही लक्षणं नाही आहेत पण थोडंसं BP वाढलेलं आहे, ही प्राथमिक स्टेज असते. आणि ज्या वेळेला ते अनकंट्रोल्ड राहतं त्यानंतर आपण त्याला Hypertension असं संबोधलं जातो. अशा बऱ्याच लोकांचा एक प्रश्न असतो की आम्ही काय केलं पाहिजे. जनरली आपण सांगतो की सेल्फ मॉनिटरिंग करा, होम मॉनिटरिंग करा, किंवा जे ब्लड प्रेशरचे पेशंट्स आहेत ते पण गोळ्या घेत असतात, त्यांना पण एक प्रश्न असतो की बाबा घरी BP monitor करायचं म्हणजे नेमकं कसं करायचं, त्याच्याबद्दल काही योग्य पद्धत किंवा योग्य गाईडलाईन्स काही आहेत का? तर गाईडलाईन्स जरूर आहेत. साधारणपणे ज्यावेळेला आपण ब्लड प्रेशर मोजायचं ठरवतो त्यावेळेला एक शांत रूम पाहिजे. शांत रूममध्ये आपण 2 मिनटं शांत स्वस्थ बसल्यानंतर मग आपण ब्लड प्रेशर घेतलं पाहिजे. डिजिटल असू द्या, नॉर्मल असू द्या, BP readings घ्या, 2 मिनटं थांबा, परत एक BP reading घ्या. असे 2 रिडिंग सकाळचे लिहून ठेवा. संध्याकाळी परत त्याच शांत रूममध्ये ज्यावेळेला आपण बसू एक 10 मिनिटं आणि त्यानंतर रिडिंग्स घेऊ. असे हे 2 रिडिंग्स साधारणपणे 3 दिवस कमीत कमी आणि जास्तीत जास्त 7 दिवस ज्यावेळेला आपण आपले रिडिंग्स घेऊ त्यावेळेला त्याचा जो ॲव्हरेज आपण काढतो त्याच्यावरून आपल्याला लक्षात येते की आपलं ब्लड प्रेशर हे नॉर्मल आहे का एलिव्हेटेड आहे, आणि मग त्यानुसार आपण त्याची औषधं सुरू करू शकतो. Elevated BP किंवा वाढलेल्या BPमध्ये लगेच गोळ्या सुरू करायची आवश्यकता नसते, हा एक महत्त्वाचा भाग आहे. आहार आणि जीवनशैलीतील बदल, डाएट, एक्झरसाइज किंवा रिहॅबिलिटेशन अंडर एक्सपर्ट गायडन्स याच्याने तुम्ही औषधं बऱ्याच अंशी टाळू शकता आणि बऱ्याच वेळेला विदाऊट औषधं पण सुरुवातीच्या काही ह्याच्यामध्ये BP कमी होतं. किंवा ब्लड प्रेशरच्या रुग्णांनी ज्यावेळेला आहार आणि व्यायामाकडे लक्ष देतात त्यावेळेला त्याचा डोस औषधांचा कमी झालेला आढळतो. त्यामुळे ज्यावेळेला घरी BP मोजाल त्यावेळेला BP machine आपल्याबरोबर असल्यानंतर शांततेत एका ठिकाणी बसणं, रिडिंग्स घेणं आणि अशा रिडिंग्सचा एक ॲव्हरेज काढणं, म्हणजे 7 दिवसाच्या रिडिंग्स नंतरच त्याच्यावर चर्चा करणं हे जास्ती योग्य आहे. बऱ्याच वेळेला पेशंट्स म्हणतात की नक्की कधी मोजलं पाहिजे, तर आम्ही मजेने सांगतो की चालून आलात तर मोजा, एखादा वादविवाद झाला तर मोजा, आर्ग्युमेंट झाले तर मोजा, जेणेकरून त्यावेळेलाही कळेल आपल्याला की आपलं BP किती वाढतंय किती नाही. पण शांतपणे BP मोजणं, त्याचा ॲव्हरेज काढणं हीच खरं तर घरी ब्लड प्रेशर मोजण्याची योग्य पद्धत आहे. वाढलेल्या ब्लड प्रेशर पेशंटसाठी परत एकदा सांगतो की लगेच औषधं सुरू करावी लागत नाहीत. डाएट, लाईफस्टाईल मॉडिफिकेशनचा फार महत्त्वाचा रोल आहे. 3 ते 6 महिने तुम्ही ट्रायल्स द्या आणि त्यानंतरच औषधं सुरू करण्याचा आग्रह ठेवा. धन्यवाद.